समोर तुम्ही पाहू शकता, हा आहे वसई किल्ला. या किल्ल्याला जर तुम्हाला मी वाटत असेल की एक्सप्लोअर करावं, तर सर्वात जास्तीत जास्त माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करत जा, जेणेकरून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकरात लवकर घेऊन येईन. तर रामराम मंडळी, Priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आपण आज कुठे आलो आहोत? तर आपण आज वेगळ्याच ठिकाणाला भेट द्यायला जात आहोत. त्यातले 2 व्हिडिओ मी टाकून झालेले आहेत, अजून 2 व्हिडिओ मी टाकणार आहे. तर मी इथून गेली होती वसई किल्ल्यावरून वसईच्या रोरो सेवेसाठी. तर ह्या रोरो सेवेसाठी जाऊन मी भाईंदरला 3 मंदिरं एक्सप्लोअर केली होती. तर ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर नक्कीच जाऊन पहा. आणि इथून vasai to bhyandar ro ro सेवा कशी आहे ही तुम्हाला बघायची असेल तर हा संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मी देण्याचा प्रयत्न करणारच आहे. आणि त्याचबरोबर इथली सफर कशी होती हे तुम्ही पाहू शकता. चला आता आपण पोचलो आहोत वसईच्या रोरो सेवेमध्ये. चला तुम्हाला इथली तिकिटाची प्राईस, त्याचबरोबर इथे स्कॅन करून तुम्ही आधीच तिकीट कशी बुकिंग करू शकता त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे पाहू शकता आता वसईच्या रोरो सेवेमध्ये. तर या वसई रोरो सेवेमध्ये आपण आलो आहोत वसईतून भाईंदरला जाण्यासाठी. इथे ही तिकिटाची टायमिंग आहे आणि त्याचबरोबर खाली आहे स्कॅनर. तर तुम्हाला स्कॅनर पॉज करून तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर इथल्या तिकिटाची किती प्राईज आहे, प्रत्येक गाडीला काय काय वेगळी प्राईज आहे ती तुम्ही पाहू शकता. आणि पॉज करा म्हणजे तुम्हाला दिसेलच प्राईज कशी आहे. त्यामध्ये ट्रक, टेम्पो, त्याचबरोबर फोर व्हीलर गाड्या, रिक्षा, बाईक या सर्व जातात. तर त्याचे वेगवेगळे चार्जेस आहे आणि त्याचबरोबर तिकिटाचे जे आपण जातो त्याचे वेगवेगळे चार्जेस आहेत. तर हे तुम्ही पॉज करून बघू शकता. आणि इथे टायमिंग वगैरे पण आहेत बघा. तर चला आपण तिकीट आता काढलेली आहे, आपण बोटीमध्ये जाऊया.
जेव्हा आम्ही तिकीट काढण्यासाठी इथे गेलो तेव्हा आम्हाला तिथे तिकीट मास्टरने आम्हाला सांगितलं की इथे जेव्हा भरती ओटी असते त्या टायमाला थोडे टायमिंग चेंजेस असतात, तर त्याच्यामुळे जरा थोडं बघून या की कधी भरतीचा टायमिंग असतो काय असतो, त्यामुळे त्याचे टायमिंग चेंजेस असतात कधी कधी, पण जास्त करून टायमिंग बदलत नाही. तर इथे बोटीचं टायमिंग हे फिक्सच असतात. आणि पावसाळ्याच्या टायमामध्ये कधी कधी ह्या बोटे बंद देखील असतात, तर ते सुद्धा तुम्ही बघून या. आणि बाकी तर रेग्युलर चालूच असतात. आणि त्याचबरोबर ना इथे एक रात्रीची एक फेरीबोट चालते आणि खूप मस्त लाईटिंग वगैरे लावून ती फेरीबोट अशी फिरते. आता तुम्ही गेटवे ऑफ इंडियाला कधी गेला असतात तर तिथे पण जशा बोटी पाण्यातून आपल्याला फिरायची सफर एन्जॉय करायची असेल, पाण्यातून बोटीतून फिरायचं असेल, तशीच सफर इथे देखील
घडली जाते. तर त्यासाठी पण मी तो आहे, त्याचे टायमिंग्स आहेत आणि ती बोट कुठली आहे, काय आहे, सगळे टायमिंग वगैरे ह्यामध्ये मी देऊन ठेवलेले आहेत. तर ते तुम्ही जस्ट पॉज करा व्हिडिओ, तर तुम्हाला त्याचा देखील टायमिंग कळून जाईल. तर चला, आपण आता बोटीत आलेलो आहोत, गाडी पार्क केलेली आहे आपण आणि आता आपण पहिल्या माळ्यावर जातोय, या म्हणजेच फर्स्ट डेकवर जातो आहोत. इथून तुम्हाला थोडा नजारा दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि त्याचबरोबर इथे आहे ना, ह्याच बोटीवर तुम्हाला वडापाव, स्नॅक्स, पाण्याचे बॉटल वगैरे सगळं काही इथेच भेटतं. खूप रिझनेबल रेट असतो. तर तुम्हाला काही खायला घेऊन जायची गरज आहे असं मला वाटत नाही. तर तुम्हाला ईस्ट म्हणजे विरार म्हणून तुम्ही वसईला आलात आणि वसईवरून जर तुम्हाला भाईंदरला जाण्यासाठी शॉर्टकट मार्ग हवा असेल तर हा खूप स्वस्त आणि कमी वेळामध्ये तुम्ही वसई ते भाईंदर जाऊ शकता. तर हा मार्ग खूप सोपा आहे. तर तुम्ही इथून तुमची 4 व्हीलर, 2 व्हीलर गाडी इथे असं या बोटमध्ये राहते आणि व्यवस्थितपर्यंत जाऊन तुम्ही पोहोचू शकता. हा बघा, माझ्या मागे एक ट्रक पण दिसत आहे तुम्हाला आणि आता एक गाडी पण आलेली आहे. तर चला, आता आपण इथून निघूया. ही शेवटची गाडी बाकी होती, टू व्हीलर, लास्ट मिनिटला तिने एंट्री घेतलेली आहे. चला, आता आपण इथून निघतोच आहे. बोट तुम्हाला दिसतच असेल, वळत आहे. तर इथून तुम्ही आता जाऊया भाईंदर फेरी बोटची
सफर एन्जॉय करायला.
इथे सर्वात पहिली बोट जी असते ती 6:45ची असते आणि सर्वात शेवटची बोट ही 7:30ची संध्याकाळची असते. त्यानंतर तुम्हाला इथून बोटीमधून जाऊ शकत नाही, कारण की या दोन बोट असतात, जे पहिल्या सकाळी 6:30ला पहिली बोट जाते आणि सर्वात शेवटची बोट असते ती 7:30मध्ये. ह्याच्या जवळजवळ 8 ते 10 राऊंड होत असतात. त्याच्यामुळे हे जे टायमिंग तुम्हाला मी सांगितलं त्याचप्रमाणे तुम्ही थोडे पॉज करून ते बघू शकता. आणि त्याचबरोबर इथे 1 ते 2पर्यंत लंच ब्रेक देखील असतो या बोटीचा. तर ह्या 1 ते 2च्या वेळामध्ये ही बोट चालत नाहीत आणि ह्या बोटीला जाण्यासाठी कमीत कमी 40 मिनटं तरी लागतात किंवा कधी कधी कमी वेळात सुद्धा जाते. 30 ते 35 मिनटामध्ये ही बोट वसईपासून भाईंदरपर्यंत जाऊन पोचते, कारण की खूप गाड्या असतात, त्यांचा लोड आहे, त्याच्यामुळे थोडी स्लो चालते ही बोट. तुम्हाला कळणार देखील नाही की तुम्ही एका बोटीमध्ये बसलेला आहात, इतकी स्लो आणि सायलेंटली ही बोट चालत असते. तर चला, सफर एन्जॉय करा. आणि त्याचबरोबर इथे ना पक्षी असतात, खूप सुंदर पक्षी असतात, जे तुम्हाला आता थोड्या वेळातच बघायला भेटतील. तर लोक भरपूर जण बोटीवर खाऊ फक्त ह्याच्यासाठी घेतात की या पक्ष्यांना खाऊ घालू शकतील. तर हे बोटीच्या बाजूलाच, आजूबाजूलाच असतात, कारण की त्यांना काहीतरी खायला भेटेल म्हणून ती लोकं असतात ते. तर हे पक्षी खूप सुंदर असतात, व्हाईट कलरचे पक्षी आहेत, तुम्ही थोड्या वेळात बघू शकता. इतके छान पक्षी.
की त्यांना तुम्हाला खायला घातल्याशिवाय राहायलाच होणार नाही. तर चला बघा, मस्त दिसतो व्ह्यू. हा समोर तुम्हाला दिसतच असेल जो आहे भाईंदर दिसतोय त्या साईडला, आणि डाव्या साईडला आहे ते तिथे हा बघा डाव्या साईडला बघा जे मार्क दिसतंय रेड कलरचं, तिथूनच ही बोट एंटर होते. याचा I think मार्ग निश्चित असतो. हे बघा डाव्या साईडला तो रेड मार्क आणि ह्या साईडला ग्रीन मार्क आहे. इथूनच ही बोट बरोबर पास होत आहे. तर ह्याचा पासिंग रूट आहे वाटतं हा. तर आम्ही तर मस्त बोट एन्जॉय करतोय, तुम्ही सुद्धा आमच्यासोबत हा व्ह्यू एन्जॉय करा. आता समोरून जी बोट येताना दिसत आहे, या दोनच बोट vasai to bhayandar, bhayandar ते vasai अशा सतत ट्रॅव्हल करत असतात, ज्या सकाळी 6:45 ते संध्याकाळी 7, 7:30पर्यंत ह्या ट्रॅव्हल करत असतात. फक्त मध्ये ब्रेक असतो 1 तासाचा जेवणाचा, नंतर ह्या सतत अशा तुम्ही म्हणू शकता चालूच असतात ह्या बोटी. तर डाव्या साईडला तुम्हाला ट्रेन दिसत असेल, भाईंदर ते वसईला जाणारी ट्रेन आहे ही. हा ब्रिज आहे, जो ब्रिजवरून तुम्ही प्रवास करत असाल, विरारला जर जाणारे असेल त्यांना माहीत असेल हा भाईंदरचा जो ब्रिज आहे तो. तर हा ब्रिज दिसतोय तुम्हाला, हा रात्रीचा इतका सुंदर दिसतो, मस्तच. चला आता थोड्या वेळात पोचूयाच. हे तुम्हाला पक्षी दिसत आहेत बघा, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे बघा, हे व्हाईट कलरचे पक्षी हे खाऊ खाण्यासाठी इथे येत असतात. तर इथले प्रवासी जे असतात बोटीवरचे ते सतत त्यांना काहीतरी खायला घालत असतात, त्याच्यामुळे त्यांना इथे खाण्यासाठी ते येत असतात. खूप सुंदर पक्षी आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण कितपर्यंत आलो आहे हे तुम्हाला दिसतच असेल. ही बघा, ही बोट जवळून थोडीशी दिसते आता भाईंदरची खाडीतून. हे ट्रेन दिसत असेल तुम्हाला. चला आता आपण थोड्या वेळात पोचणारच आहोत.
तर मंडळी, vasai to bhyandar ro ro सेवेची ही सफर तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आता आपण बघू शकता, आपण येऊन पोचलेलो आहोत. तर तुम्हाला मी बोलल्याप्रमाणे डेली ज्या राईड्स होतात त्याचे पण आता मी तुम्हाला थोडा स्क्रीनशॉट देऊन ठेवते किंवा व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही थोडंसं पॉज करून बघितलं तरी तुम्हाला समजेल. हे बघा, आता रिक्षा पण उतरत आहे, तर इथून रिक्षाने सुद्धा तुम्ही पार करू शकता जर तुमच्याकडे रिक्षा आहे आणि रिक्षाने तुम्हाला या रोरो सेवेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही रिक्षाने सुद्धा ह्यामध्ये येऊ शकता, जर तुमच्याकडे टू व्हीलर नसेल तर. तर आम्ही पोचलो आहे. तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ हा नक्की कमेंट कळवा मला. आणि हा बघा, इथला भाईंदरला आम्ही पोचल्यानंतर सुद्धा इथला स्क्रीनशॉट थोडा घेतलेला आहे. हा आहे, इथे स्कॅनर आहे फेरीची सवारीचा, त्याचा स्कॅनर तुम्ही स्कॅन करून आधीच बुक करू शकता. आणि त्याचबरोबर ही बघा डेली राईड आहे, त्याची पण टायमिंग बघू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे लाईक, शेअर आणि कमेंट करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलवर नवीनच असाल, तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.